मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी न्यूज, AP crime news.
या ठिकाणी प्रांत ऑफिससमोर जे 7 दिवस झाले उपोषण चालू आहे, संपूर्ण कुटुंब या उपोषणाच्या ठिकाणी बसलेलं आहे आणि सकाळपासून हे तिसरं पत्र आहे प्रांत अधिकाऱ्यांचं आम्हाला. आणि या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की ज्या अर्थी या कार्यालयाकडील महाखनिज प्रणालीवरील गौण खनिज उत्खनन व वाहतूक आदेश क्रमांक 924 दिनांक 27/11/2024 या आदेशास तात्पुरती स्थगिती देण्यात येत आहे. तसंच यांनी सुद्धा हे उपोषण तात्पुरतं स्थगित केलं आहे. या उपोषणाला जे सजीव संरक्षण आहे त्यांचं खूप सहकार्य लाभलेलं आहे. त्यांच्या प्रेरणेनेच हे उपोषण सक्सेसफुल झालेलं आहे आणि या कुटुंबाला न्याय मिळाला. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा भगवान बापू खरतडे व आमचं संपूर्ण कुटुंबाने या उपोषणाला पाठिंबा दिला होता. आमचं एकच म्हणणं आहे की अशी जर लोक असतील तर अन्याय होणारच नाही.
सजीव सृष्टीच्या माध्यमातून माझ्या लढ्याला आज यश मिळालं आहे. तरी मी 5 तारखेपासून आजपर्यंत उपोषणाला बसलो होतो. त्या उपोषणाच्या 256 गटाला आज स्थगिती मिळाली आहे. तरी ती स्थगिती तात्पुरती आहे. हा लढा आमचा कायमस्वरूपी चालूच राहणार आहे. तरी
आणि जागृती जी काही संस्था आहे त्याचे अध्यक्ष भालचंद्र महाडिक यांनी भरपूर पाठपुरावा केला आहे, त्यांचं आम्ही आभार मानतो.
खाली जवळ
आम्ही सुरू केलेल्या या उपोषणाला सजीव संरक्षक यांनी आम्हाला भरपूर पाठिंबा दिला, त्यासाठी आम्ही त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
सजीव सृष्टीचे अध्यक्ष महाडिक साहेब यांना आमचे मनापासून धन्यवाद.